नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित उपक्रमांची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा, समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो.
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
लोणावळा शहर राष्ट्रवादीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळ्यात सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमेचे औचित्य व अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोणावळा खंडाळा परिसरातील सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा केंद्रात करण्यात आला. व्यासपीठावर लोणावळा शहर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष विलास बडेकर, महिला आघाडी अध्यक्षा उमा मेहता, माजी अध्यक्ष जीवन गायकवाड, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, माजी उपनगराध्यक्ष आरोही तळेगावकर, लोणावळा सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट भरत टकले, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, खजिनदार गोरख चौधरी आदी जण उपस्थित होते. मान्यवरांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या विकास कामांवर प्रकाश झोत टाकली. यावेळी उपस्थित ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक नंदकुमार चावरे, संध्या गवले, गोरख चौधरी, शुभांगी कुमठेकर, अश्विनी धारप, रश्मी सिरस्कर, हनुमंत राऊत, मंगला राणे, अमित जोशी, उषा बोरासकर, रोहिणी राऊत, सीताराम चव्हाण आदी शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघातर्फे उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. यावेळी मुस्लिम सहकारी बँकेचे संचालक जाकीर खलिफा, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष नाना रोकडे, असंघटित कामगार सेल अध्यक्ष तुषार सावंत, कष्टकरी सेल अध्यक्ष गणेश चव्हाण, शहर वरिष्ठ उपाध्यक्ष दिलीप पवार, अशोक रोकडे, OBC sale अध्यक्ष समीर खोले, सचिव नरेश खोंडगे, सरचिटणीस मारुती राक्षे, शहर युवक उपाध्यक्ष गौरव गंभीर, मारुती दाभाडे, हरी चव्हाण, लहू अण्णा गायकवाड, प्रणव हुळावळे, निहाल चव्हाण, पवन धारिया इत्यादी अनेक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. या उपक्रमाला सहकार्य करणारे गोरख चौधरी, रश्मी सरस्कर, मंगल राणे, सुनील पानगावकर, प्रदीप वाडेकर यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.